नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपण याच्या अगोदर यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण स्वाध्याय पाच पॉईंट दोन नवोदय प्रवेश परीक्षेसाठी असणारं प्रकरण दशांश आणि व्यवहारी अपूर्णांक यांचं परस्परात रूपांतर यामधील पूर्वीचे नमुना प्रश्न असतील, स्वाध्याय पाच पॉईंट एक असेल किंवा पाच पॉईंट दोन असेल, सर्व उदाहरणं सोडवलेली आहेत. आज आपण त्यामधीलच उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न, हे नवोदयचंच प्रकरण, नवोदयच्या पुस्तकातील नवनीत मधील प्रश्न आहेत आणि हे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. फार सोपे प्रश्न आहेत, तुम्हाला येतात, सराव म्हणून सोडवायचेत आपल्याला. तुम्हाला येतात मला माहित आहे, तुम्ही सोडवू शकतात, पण आपण सराव म्हणून ते, आणि ज्याला येत नाहीत, येत असतील त्यांनी पण सोडवा, येत नसतील त्यांनी पण सोडवा, माझ्या बरोबर लिहायचं विचार करून. चला तर पहिला प्रश्न पाहूया. पुढील पैकी कोणत्या गटातील अपूर्णांक महत्वाचा शब्द इथं चढत्या क्रमाने आहेत? म्हणून काय केलं इथं, एक गोष्ट लक्षात घ्यायची बरं का, इथं सगळ्या पर्यायातील अपूर्णांक अगोदर सारखे आहेत का बघा, तर निश्चितपणे सगळ्या पर्यायामधील सारखे आहेत. मग तुम्ही पहिला पर्याय घ्यायचा जेव्हा सारखे असतील, त्यातला पहिला पर्याय बघूयात आणि त्यालाच फक्त चढत्या क्रमाने मांडूयात. मग कुठं आहेत ते बघूयात उत्तर. काय अडचण आहे का? उगाच सगळ्यात बघत बसायचं नाही असं. तर आपण पहिला पर्याय घेतो मी, हे बघा दोन दशांश चिन्ह पाच, आठ दशांश चिन्ह पाच, सात दशांश चिन्ह आठ. आता यांचा चढता क्रम लावूयात. त्यासाठी एक तर गोष्ट ते दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यावे लागतील. अपूर्णांकात सुद्धा करता येतात, पण आपण प्रकरणच दशांश अपूर्णांक बघतो पाहत आहोत, म्हणून दशांशमध्ये करूया. चला, हे तर ऑलरेडी दशांशमध्ये आहे, दोन पॉईंट पाच, चुकीचं वाचलं, दोन दशांश चिन्ह पाच. आता याला पण आठ अंश छेद पाच या अपूर्णांकाला दशांशमध्ये लिहूयात. पाचच्या पाड्यामध्ये आपल्याला आठ पाहायचंय, आठ आहे का? नाही, आठ पेक्षा लहान. आता आपल्याला माहित झालंय, पाच एक पाच, लगेच पाच वजा केले, उरले तीन, दशांश चिन्ह द्यायचं की लगेच शून्य द्यायचं. मग पाचच्या पाड्यामध्ये तीस आहे, सहाव्या नंबरला आहे. पुन्हा वजाबाकी करत बसायचं नाही, आपल्याला सापडलं बरोबर. एक दशांश चिन्ह सहा हे या अपूर्णांकाचं दशांशमध्ये रूपांतर झालं. असे प्रश्न आहेत की आपल्याला बरेच, दशांशमध्ये रूपांतर करा, आपण सोडवले ते यापूर्वी पण. आता पहा, आता आपण पाहूयात सात अंश छेद आठ या अपूर्णांकाचं दशांश रूप.
आता मात्र शु लहान आहे सात म्हणून भाग बसला शून्याचा, लगेच पॉइंट दिला. आता हे सात होतं, काय तयार झालं? सत्तर. मग आता आठच्या पाड्यामध्ये सत्तर पाहायचं आहे आपल्याला, आहे का नाही? तर आठच्या पाड्यामध्ये काय सापडेल यापेक्षा लहान? चौसष्ट. कितव्या कितव्या नंबरला आहे? आठ, आठव्या नंबरला आहे. कितव्या नंबरला आहे? आठव्या. मग सत्तर मधून जर मी चौसष्ट वजा केले तर शिल्लक किती राहिले? सहा राहिले, बरोबर. मग पुन्हा अजून त्याच्यावर शून्य दिलं, साठ झाले. पुन्हा आणखी आठच्या पाड्यामध्ये आपण साठ पाहूया, तर आठ सत्ते छप्पन, म्हणजे सातव्या नंबरला काय आहे? छप्पन आहे. पुन्हा छप्पन वजा करूयात, राहिले किती? चार. पुन्हा त्याच्यावर शून्य देऊयात, मग चाळीस. आठच्या पाड्यामध्ये चाळीस पाहूयात. कितव्या नंबरला आहे आठच्या पाड्यात चाळीस? कितव्या नंबरला आहे? पाच नंबरला. म्हणून सात अंश छेद आठ या अपूर्णांकाचं दशांश रूप काय झालं बाळांनो? शून्य दशांश चिन्ह आठ सात पाच. कोणाची काय अडचण आहे का दशांश रूप मध्ये? नाही. तर आता मात्र आपण चढता क्रम लावता येते आपल्याला, आहे की नाही? चढता क्रम लावू शकतो आपण. चढता क्रम आपल्याकडे माहित आहे, अक्षर काय काय सांगितलेले आहे की नाही, हे लक्षातच ठेवायचं. काय होतंय म्हणते का कधी कधी गडबडीत आपण चढता क्रम लावण्याऐवजी उतरता क्रमाचाच पर्याय लिहून टाकतो, म्हणून नेहमी लक्षात ठेवा चढता क्रम. आता या अपूर्णांकांचा चढता क्रम लावत असताना आपल्याला सुरुवातीला कोणता अपूर्णांक लिहावा लागेल त्याचा विचार करावा लागेल. लहान अपूर्णांक कोणता आहे? तर आता अगोदर पूर्णांकातील बघायचं. पूर्णांकातील इथं दोन पूर्णांक आहे, इथं एक पूर्णांक आहे, इथं शून्य पूर्णांक आहे. मग लहान कोण? शून्य पूर्णांक असणारच लहान ना. शून्य पूर्णांक, हे बघा शून्य दशांश चिन्ह आठ सात पाच हा सगळ्यात लहान. त्यानंतर कोण आहे, कोणता आहे? हे एक पूर्णांक आहे. कोणाचा आहे पण एक पूर्णांक? बरं आधी लिहूयात, काय हरकत नाही. एक दशांश चिन्ह सहा. आणि सर्वात मोठा कोणता आहे? दोन दशांश चिन्ह पाच. पूर्णांकावरूनच समजलं ना आपल्याला, हे शून्य लहान आहे, पुन्हा एक, पुन्हा लक्षात आलं. पण असा पर्याय आपल्याला कधीतरी असेल का पर्यायामध्ये? नसणार ना. मग आता बघा हे कुणाबद्दल आलेलं आहे? सात अंश छेद आठ, म्हणून पहिल्यांदा सात अंश छेद आठ असलं पाहिजे. हे कोणाबद्दल आलेलं आहे? आठ अंश छेद पाच. आणि हे तर आधीच होतं.
मग असा पर्याय आपल्याला कुठं आहे ते शोधावा लागेल. आहे का पर्याय क्रमांक सी? बघा, प्रश्नांचं नाव काय? उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आहे का? काय उच्च काठिण्य पातळी काय आहे का? दशांशमध्ये करायचं, लहान मोठं बघायचं आहे का? काही अडचण? समजलंय ना नक्की? हा, माझ्या बरोबर नाही, माझ्या पुढं तुम्ही सोडवायला पाहिजे आता, कारण एवढी तयारी आहे, आता तुम्ही सोडवायला पाहिजे. चला आपण पाहूयात दुसरा प्रश्न. आता दुसरा प्रश्न काय आहे ते बघा. कंसात दिलेला आहे शून्य दशांश चिन्ह एक अधिक शून्य दशांश चिन्ह सहा छेद शून्य दशांश चिन्ह शून्य सहा कंस बंद चे उत्तर आहे. म्हणजे सोडवायचे. मी सांगितलं की नाही तुम्हाला, काय पण म्हणू द्या, चे उत्तर आहे, सरलीकरण, सुलभीकरण, काही विचारू द्या, आपल्याला ते सोडवायचं, हे लक्षात घ्यायचं, त्याचं उत्तर काढायचं. लिहून घेऊया. शून्य दशांश चिन्ह एक अधिक शून्य दशांश चिन्ह सहा छेद शून्य दशांश चिन्ह शून्य सहा हे सोडवायचंय. सोडवताना आपण काय करणार? सुरुवातीला बघा दशांश चिन्ह काढणार, बरोबर? अपूर्णांकात उत्तर आहेत ना, मग आपण अपूर्णांक अपूर्णांकात करायला हरकतच नाही. ह्याचं मला दशांश चिन्हात काढून टाकायचं. ह्याच्या खाली तुम्हाला माहित आहे काही बी नसलं तर काय असतं? छेद एक असतोच. कोणत्याही संख्येचा छेद हा एक असतोच, आणि म्हणून एक लिहून घेऊया. आता दशांश चिन्ह काढूयात. दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत वर अंशस्थानी? मग आपण काय करणार? एक अंश छेद दहा. समजलं की नाही? दशांश चिन्ह काढताना खाली नाही ना, म्हणून एक शून्य द्यावं लागेल. अधिकला अधिक चिन्ह. आता इथलं पण दशांश चिन्ह काढायचंय आपल्याला. अंशस्थानी दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती संख्या आहेत किंवा अंक आहेत? एक, आणि खाली मात्र दोन. कुठं कमी आहे? अंशस्थानी. किती न कमी आहे? मग आहे त्या संख्येवर एक शून्य द्यायचं आणि दशांश चिन्ह काढून टाकायचं. म्हणजे काय होणार आहे वर? साठ छेद सहा, साठ अंश छेद सहा. कुणाची काय अडचण असेल तर बघा, काय अडचण आहे का तुम्हाला? आता दशांश चिन्ह काढायचं सोपं झालंय, थोडंसं अवघड वाटत होतं ते. आता हे सोडवणार आपण. आता अपूर्णांकामध्ये आपले सगळे उत्तर अपूर्णांकामध्ये, म्हणजे अपूर्णांकामध्ये उत्तर काढायचे, दशांशमध्ये काढायचंच नाही आपल्याला. मग अपूर्णांकात काढायचं म्हणल्यावर काय करावं लागेल आपल्याला? एक गोष्ट, छेद समान करावं लागेल, बरोबर आहे की नाही? सहा आणि दहा या दोघांच्या पाड्यामध्ये असणारी लहानात लहान संख्या कोणती आहे बघा. ती सहाच्या पण पाड्यात असली पाहिजे आणि हा काही जणांनी मला सांगितलं साठ.
तीस.
बाळांनो बरोबर आहे, साठ ही दोघांच्या पाड्यात संख्या आहे, काही होत नाही ते. म्हणजे तुम्ही उत्तर जरी काढलं तरी तुमचं उत्तर चुकणार नाही, संक्षिप्त रूप द्यावं लागेल पुन्हा. पण जरा लहानात लहान शोधा ना. साठ पेक्षाही लहान कोणते आहे? तीस. बरोबर आहे की नाही? मग आपण दोघांचा पण छेद तीस बनवूयात. का माहितीये का, अपूर्णांक असला की छेद समान असल्याशिवाय बेरीज वजाबाकी करता येत नाही. डोक्यात फिट्ट बसवा, नाहीतर काही जण काय वरचं एकसष्ट आणि खालचं सोळा असली बेरीज करणारे बी महाभाग आहेत. त्याच्या यादीत आपलं नाव जाऊ देऊ नका. नाव बी जावं यादीत, पण कुणाच्या जावं ह्याला बी महत्व आहे. हं बघा मग आता छेद समान करायचा आहे, म्हणजे पहिल्या अपूर्णांकाचा छेद एक अंश छेद, अपूर्णांक लिहिलाय मी एक अंश छेद दहा. किती न गुणावं लागेल रे तीस येण्यासाठी? तीन ने. मग फक्त छेदाला गुणून नसतं चालत, तर अंशाला पण गुणावं लागेल. हे आपल्याला माहित आहे. आता अधिकला अधिक चिन्ह देऊया, साठ अंश छेद सहा आहे. याला संक्षिप्त रूप सुद्धा देता येत होतं बरं का आधी पण, पण नको आता. हा काय होईल, किती न गुणणार? हा तीस येण्यासाठी पाच न गुणावं लागेल. इथपर्यंत कुणाची काही अडचण आहे का? समजलं नाही असं काय का? नाही. चला मग आता गुणूयात. तीन एक तीन आणि दहा त्रिक तीस अधिक सहा पंचे तीस, तीनशे आणि खाली तीस. इथपर्यंत तरी काही कुणाची अडचण आहे का? काही नाही. आपण इथं तीन न गुणलं आणि इथं पाच न, कारण आपल्याला तीस दोघांचा पण छेद बनवायचा होता. बरोबर. आता आपण काय करूयात, यांची बेरीज. बघा छेद कसा आहे? नाही नाही, छेद कसा आहे? समान, म्हणून एकदाच घ्यायचा. समान असला की एकदाच घ्यायचा बेरीज वजाबाकीमध्ये. आणि हे यांची बेरीज काय होईल बाळांनो? तीनशे तीन. अंशाची बेरीज करायची, छेद एकदाच घ्यायचा. आता काय करावं लागेल आपल्याला? आता संक्षिप्त रूप जाते याला, जात असलं की शेवटी फायनल उत्तर लिहित असताना तुम्हाला संक्षिप्त रूप द्यावंच लागेल, द्यावंच लागेल. जात असेल तर आलं की उत्तर मी बघितलं तरी मला दिसत पण नाही वर, तुम्हाला पण दिसत नाही का? मला नाही, मला जे दिसत नाही ते तुम्हाला दिसतंय असं आहे का काय? हं? असं तर नसेल. बघा मग, मग तीन न भाग जातोय, बरोबर? घालूया तीन न, तीन एक तीन, तीन शून्य शून्य. मग वर पण तीन एक तीन, शून्याला शून्य, तीन एक तीन. वर आलं एकशे एक अंशस्थानी आणि छेदस्थानी दहा. असं कुठं आहे बघा बरं. हा आहे, आता मात्र दिसतंय की नाही? आपल्या दोघांना पण सर्वांना दिसतंय. पर्याय क्रमांक ए मध्ये. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. कोणाची काय अडचण? सगळ्याला समजलं? हा ओके.